नमस्कार मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेला दुर्मिळ योग हा उपाय करणाऱ्यांना होणार धनलाभ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारतामध्ये इतर तिथी आणि सणवारांसह बुद्ध पौर्णिमाही साजरी केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार म्हणून गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्तीही झाली होती. बुद्ध पौर्णिमा ही गौतम बुद्धांची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी तीन प्रमुख घटना घडल्याचं मानलं जातं, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि मोक्ष हे सर्व एकाच तिथीला घडलं आहे. यावर्षी 23 मे 2024 रोजी बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. यावर्षी बुद्ध पौर्णिमेला काही दुर्मिळ योग तयार होत आहेत, त्यामुळे काही राशींची आर्थिकदृष्ट्या मोठी प्रगती होईल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमा आहे. 22 मे रोजी संध्याकाळी 6:46 पौर्णिमेला सुरुवात होईल, तर 23 मे रोजी रात्री 7:21 पौर्णिमा संपेल. सकाळी 4:05 पासून ते 5:24 पर्यंत स्नानदानाचा मुहूर्त आहे. सकाळी 10:38 पासून ते दुपारी 12:15 पर्यंतचा पूजेचा मुहूर्त आहे. संध्याकाळी 7:12 चंद्रोदय होईल. पौर्णिमेचा शुभ योग. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख पौर्णिमेला म्हणजे बुद्ध पौर्णिमेला ग्रह आणि नक्षत्रांच्या शुभ स्थितीमुळे अनेक शुभ संयोग तयार होत आहेत. त्यामुळे लोकांना उपासना आणि व्रताचा दुहेरी लाभ मिळेल. तसेच गजलक्ष्मी राजयोगात केलेल्या कार्यामुळे धन, सौंदर्य आणि यश मिळते आणि गुरु आदित्य योगात व्यक्तीला सद्गुण आणि ज्ञान प्राप्त होते. याच दिवशी बुधादित्य राजयोगाचीही निर्मिती होते. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी यशाचे मार्ग उघडे होतील. आर्थिक लाभासोबत भौतिक सुखसोयी वाढतील. मेष राशींसाठी व्यक्तींसाठी हा दिवस चांगला राहील. मालमत्ता खरेदीचे योग असतील. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना राजभंग राजयोगामुळे नोकरीत प्रगतीसह अनेक शुभ संकेत मिळतील. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळेल. समाजात मान प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबासोबत प्रवासाचे बेत आखले जातील. सिंह राशी. बुधादित्य राजयोग सिंह राशीच्या व्यक्तींसाठी भाग्याची कुलुपे उघडेल. व्यवसायासोबत मनोबल वाढेल आणि नवीन यशही मिळेल. भागीदारी असलेल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरीत बढतीसोबत पगारात वाढ मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. विशेष उपाय. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेला सूर्योदयानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. यामुळे आर्थिक संकट दूर राहते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य द्यावे. या दरम्यान ओम श्राम श्रीम श्रम श्रहा चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करावा. जर तुम्ही पैशांच्या कमतरतेने त्रस्त असाल तर बुद्ध पौर्णिमेला 11 कवड्या हळदीने रंगवून लक्ष्मीला अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग आणि ध्यानधारणा केल्यास तुमचे विचार अधिक तीक्ष्ण होऊ शकतात. तसेच तुमच्या ज्ञानात वाढ होऊन तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.